नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. रेशीम आणि संचालनालय या विभागामध्ये लवकरच जे आहे तर ती जाहिरात येणार आहे. तर याच्याविषयीची नवीन अपडेट जे आहे तर ते आलेले. रेशीम संचालनालय हे नागपूर येथे यांचं मुख्यालय आपल्याला बघायला मिळतं. तर इथं रिक्त पद किती आहेत, अभ्यासक्रम काय असणार आहे, पात्रतेविषयी अजून अपडेट आलेली नाही आहे, पण या सर्वांविषयी माहिती देणारा आजचा आपला हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आठ सात दोन हजार चोवीस पर्यंतचा आपल्याला एक तपशील पाहायला मिळतो. हा एक डिटेल रिपोर्ट आपण पाहायला मिळतो. मे बी तुम्हाला जर थोडा क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओ आता झूम पण होतो. युट्यूबला आता ती सुविधा आलेली आहे व्हिडिओ झूम करायची, तर ते तुम्ही नक्कीच करू शकता. बघा इथं वेगवेगळे आहेत. पहिले मी दोन तीन पदं घेत नाही कारण की ते फार हायर लेवलचे, तिथं एक्झाम नाही होत जाण्यासाठीची. पहिले काय आहे, रेशीम विकास अधिकारी श्रेणी एक हे गट ब चं पद आहे आणि रेशीम विकास अधिकारी श्रेणी दोन गट ब अराजपत्रित. ज्या पद्धतीने आपलं P S I S T असतं, जे अराजपत्रित पद आहे, ज्याला आपण नॉन गॅझेटेड पोस्ट म्हणतो, त्याचा आपण पाहूया. बघा रेशीम विकास अधिकारी श्रेणी एक याची किती मंजूर पद आहेत, एकवीस आहेत. पुन्हा आता इथं सेवानुसार हे नुसार आता याच लाईनला जर आपण पाहिलं तर इथं जवळपास आपल्याला ही चार पद जे आहेत तर ती रिक्त बघायला मिळतात. चार पद रिक्त आहेत. पदाचं नाव काय, रेशीम विकास अधिकारी श्रेणी दोन. पुढे वरिष्ठ अधीक्षक, वरिष्ठ अधीक्षकचे दोन पद मंजूर आहेत, त्याच्यापैकी एक पद जे आहे तर ते आपल्याला इथं रिक्त बघायला मिळतं. एक पद इथं रिक्त आहे. म्हणजे गट ब ची जर पाहिलं टोटल पस्तीस पद आहेत, त्याच्यापैकी अकरा जी पद आहेत तर ती रिक्त आपल्याला इथं बघायला मिळतात. आता आपण गट क संवर्गाकडे येऊया, कारण की त्याचीच खरं तर जाहिरात जी आहे तर ती असणार आहे गट क संवर्गाची. गट क संवर्गात सगळ्यात मेन काय असतं आपलं लिपिक टंकलेखन, ज्याच्यावर आपण फोकस करतो, तर सतरा पद मंजूर आहेत. याच लाईनला मी पुढे गेलो तर मला पाच पद ही रिक्त बघायला मिळतात. इथं पाच पदे ही रिक्त पाहायला मिळतात. पुढे वरिष्ठ सहाय्यक पद आहे, प्रयोगशाळा सहाय्यक, तर अशा पद्धतीने वेगवेगळी पदं जी आहेत तर ती मला रिक्त बघायला मिळतात. जर मी याची व्यवस्थित पद्धतीने एक समरी काढली तर गट अ ची मला चार पदं रिक्त, गट ब ची अकरा पदं रिक्त, गट क ची एकशे चौवेचाळीस, गट ड ची सहा, तर असे एकशे पासष्ट पदं जे आहेत तर ती मला रिक्त बघायला मिळतात. आणि याची जी आहे तर ते भविष्यात नक्कीच जाहिरात जी आहे तर ते आपल्याला बघायला मिळू शकते. असे जे आपण व्हिडिओ बनवतो मित्रांनो, जाहिरात येणार, खूप सारे मुलांना वाटतं की हे फक्त व्हिडिओज बनवतात, अशा जाहिरात येत नाही. तसं नसतं मित्रांनो. आपण याआधी ज्या काही बनवलेले आहेत तर त्याचे आपल्याला रिझल्ट पण दिसले. जसं की पशुसंवर्धनचं, पशु संवर्धन विकास अधिकारी ज्याला आपण एल डी ओ म्हणतो, तर या एल डी ओ ची सत्तावीसशे प्लस पदांची जाहिरात येणार आहे. तुम्ही बघा, आपण ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यानंतर दोन हप्त्यांनी लगेच जाहिरात आली. आपण मुद्रांक निरीक्षकवर म्हणजे मुद्रांक शुल्क विभागात भरतील याच्यावर व्हिडिओ बनवला होता, तर त्याच्या शिपाई पदाची जाहिरात जी आहे तर ती आलेली. नवी मुंबईवर आहे, नवी मुंबई आणि भविष्यात कल्याण डोंबिवलीवर बनवलेला आहे, त्याची पण जाहिरात तुम्हाला जी आहे तर ती नक्की बघायला मिळेल. म्हणजे असे जे व्हिडिओ बनवत असतो तर त्याचा सोर्स आपला काय असतो, तर सोर्स आपलं डिपार्टमेंटमधील जे काही रिक्त पद असतात, डिपार्टमेंटच्या ज्या काही हालचाली असतात, तर त्याच्यानुसार आपण हे जे व्हिडिओ जे आहे तर ते तयार करत असतो.
पुढे जाण्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की दोन हजार पंचवीस हे जे वर्ष ना, तर या दोन हजार पंचवीस मध्ये आपल्याला खूप साऱ्या सरळ सेवेच्या जाहिराती पाहायला मिळतील. याचं एक प्रमुख कारण म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुका. तसेच चोवीस मध्ये पाहिजे तेवढी भरती झाली नाही, कारण की आचारसंहितेमध्ये खूप सारा वेळ जो आहे तर तो गेलेला होता. येणाऱ्या काही कालावधीत आपल्याला खूप साऱ्या महानगरपालिकेच्या जाहिराती बघायला मिळतील, खूप साऱ्या सरळ सेवेच्या जाहिराती ज्या आहेत तर त्या बघायला मिळतील. तर याच्यासाठीच जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्या तयारीला एज भेटावा याच्यासाठीच आपण एक ऑनलाईन रेकॉर्डेड पद्धतीची बॅच लॉन्च केलेली आहे, ज्याची प्राइस आपण फक्त नऊशे नव्याण्णव ठेवलेली. याच्यामध्ये तुमचे सर्वच्या सर्व विषय कव्हर होतील, इन्क्लुडिंग तुम्हाला टेस्ट पण भेटणार आहे. पण ज्यांना वाटतं की मला फक्त टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायची आहे तर एकशे नव्याण्णव रुपीज असणारी आपली एक टेस्ट असणार आहे, तर ते टेस्ट पण तुम्ही जे आहे तर ते नक्की बघू शकतात. आता reshim sanchalnalay bharti, तर याच्या संबंधित आकृतीबंधाचा एक जी आर नुकताच मागे आलेला होता. तो जी आर नऊ मार्च दोन हजार बावीसचा जी आर आहे. रेशीम संचालनालय नागपूर यांच्या आस्थापनेवरील पदांचा आकृतीबंध निश्चित करण्याबाबत. आकृतीबंध म्हणजे नेमका काय असतो की तिथं किती लोक म्हणजे किती सरकारी कर्मचारी असले पाहिजे तर त्याच्या संबंधीचा माहिती देणारा असतो. तर इथं त्यांनी सांगितलेलं आहे की बघा, एक सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव ला नागपूर येथे या रेशीम संचालनालय विभागाची आस्थापनेची निर्मिती करण्यात आलेली होती. याच्यामध्ये दोन हजार अकराच्या या शासन अन्वये तीनशे त्र्याहत्तर पदांचा सुधारित आकृतीबंध निश्चित करण्यात आला आहे आणि याला बावीस मार्च दोन हजार बारा रोजी मान्यता देखील देण्यात आलेली आहे. आता नवीन याच्यानुसार नवीन सहा पदं निर्माण करून आता हे थ्री सेवन नाईन पद जे आहेत तर ते आपल्याला इथं दिसतात. पुढे आता याच्यापैकी काय केलेले, तीनशे अकरा पदं ही सरकारी असतील म्हणजे परीक्षेच्या माध्यमातून भरण्यात येतील आणि चोपन्न पदे याला म्हणतात बाह्य स्रोताद्वारे म्हणजे आउटसोर्सिंग म्हणजे कंट्रॅक्टिव्ह पद्धतीने जे आहेत तर ते भरले जातील. आता पुढे इथं सगळे पदांची नावं दिलेले, त्यांचे वेतन दिलेले, मंजूर पद किती, विभागाचा प्रस्ताव आणि समितीची मंजुरी, तर हे आपल्याला दिसतं. बघा, संचालक, उपसंचालक, सहाय्यक संचालक हे आपण पहिले दोन तीन जे आहेत तर ते इलिमिनेट करून देऊ, कारण की ते हायर लेवलचे आहेत किंवा त्याच्यासाठी परीक्षा होत. मेन परीक्षा कुठून सुरुवात होते बघा, रेशीम विकास अधिकारी श्रेणी दोन हे आपलं पी एस I लेवलचं पद आहे, डायरेक्ट एएसओ लेवलचं पद आहे, एस टी I लेवलचं पद आहे आणि एस आर लेवलचं पद आहे. का असं म्हणतो मी, कारण हे अराजपत्रित गट ब श्रेणीचं आहे. पुन्हा याची सॅलरी पण तीच आहे एस चौदाची, अडोतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे. बघा एकवीस पद मंजूर आहेत, विभागाचा प्रस्ताव एकवीस पदांचा आपल्याला इथं बघायला मिळतो. याच्यापैकी आपण नुकतंच पाहिलं की पंधरा एक पद आपल्याला काहीतरी सॉरी इथं चार पद जे आहेत तर ते आपल्याला रिक्त जे आहेत तर ते बघायला मिळतात, आधीचे आपण पाहिलं तर. पुढे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक याची वेतन श्रेणी आहे एस दहा, एकोणतीस हजार दोनशे ते त्र्याण्णव हजार तीनशे, एकूण पंचावन्न पद जे आहेत तर ते मंजूर आहेत आणि किती खाली आहेत ते आपण आधी पाहिलं. वरिष्ठ क्षेत्र आणि प्रयोगशाळा सहाय्यक एस एट ची वेतन श्रेणी पंचवीस हजार पाचशे एक्क्याऐंशी हजार शंभर एक्क्याऐंशी एकतीस पद मंजूर आहेत. पुढे हे काही टेक्निकलची पद आहेत. बघा, लिपिक टंकलेखनची सतरा पदं आपल्याला इथं जे आहेत तर ते मंजूर बघायला मिळतात. एस सिक्स ची वेतन श्रेणी एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे एवढं आपल्याला पाहायला मिळतात. पुन्हा याच्या शिपाई पदाचे पण आहेत. शिपाई पदाचे जवळपास छप्पन्न जागा आपल्याला इथं जे आहेत तर ते बघायला मिळतात. आणि हे मृत संवर्ग म्हणून त्यांनी घोषित केलेले किंवा याची भरती करायची नाही असं त्यांनी इथं ठरवलेलं आहे. जवळपास तीनशे अकरा पदं जे आहेत तर ते परीक्षेच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून भरण्यात येतील. बाकी काही पदं फॉर एक्झाम्पल त्यांनी शिपाई पद आणि वाहन चालक पद हे काय केलेले आउटसोर्स केलेले मित्रांनो. आउटसोर्स म्हणजे करणं म्हणजे सर भाषेत म्हणजे कंट्रॅक्टी पद्धतीने भरण्यात येतील. त्यांना सरकारी सेवा भेटणार नाही, सरकारी लाभ भेटणार नाही, सरकारी पगार भेटणार नाही. जो कोणी असेल कंपनीला भेटेल, कंपनी त्यांना कर्मचाऱ्यांना पैसे देईल, मग कंपनी हायर अँड फायर त्यांच्या पद्धतीने जाहीर करू शकते. तर असे शिपाईचे बेचाळीस पदं आणि वाहन चालकाचे बारा पदं असे चौपन्न पदं आउटसोर्स येतील, याची काही जाहिरात येणार नाही आणि याला आपण सरकारी नोकरी देखील असं म्हणू शकत नाही. वरचे जे काही पदं भरतील यालाच आपण सरकारी नोकरी जी आहे तर ते आपण म्हणू शकतो. अभ्यासक्रम काय असणार आहे, अभ्यासक्रमाबाबत अपडेट आलेली, परंतु पात्रता संदर्भात अजून काही माहिती मिळालेली नाही आहे. पात्रता फक्त आपल्याला याची बघायची, रेशीम विकास अधिकारी श्रेणी दोन, मे बी याची फक्त पदवीधरच असू शकते किंवा याच्या काही असेल विशिष्ट पात्रता तर ते पण आपल्याला येणाऱ्या कालावधीत बघायला मिळेल. अभ्यासक्रमामध्ये जर पाहिलं बघा, रेशीम संचालनालयातील तांत्रिक पदासाठी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्याकरता विषय व प्रश्नांची संख्या, परीक्षेचे एकूण स्वरूप खाली दिलेले आहे. बघा, गट ब च रेशीम विकास अधिकारी श्रेणी दोन, त्याच्यानंतर वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, वरिष्ठ क्षेत्र सहाय्यक, प्रयोगशाळा निर्देशक, क्षेत्र सहाय्यक, ऑपरेटिव्ह आणि प्रयोगशाळा परिचर या सर्वांसाठी अभ्यासक्रम सारखा असणार आहे. पुढे लिपिक टंकलेखन याच्यासाठी अभ्यासक्रम वेगळा असणार आहे. याच्यासाठी पात्रता असेल पदवीधर पाहिजे आणि त्याच्याजवळ टायपिंग सर्टिफिकेट पाहिजे. या टायपिंगमध्ये तीस त्याच्याकडे मराठी पाहिजे आणि चाळीस त्याच्याकडे इंग्लिश पाहिजे. आणि याचा जो अभ्यासक्रम असणार आहे याचा अभ्यासक्रम एकदम सिंपल जो आहे तर तो अभ्यासक्रम असू शकतो जो आपल्या सरळ सेवेला असतो. मात्र इथं थोडासा अभ्यासक्रम मला थोडा वेगळा बघायला मिळतो. कुठं वेगळा बघायला मिळतो बघा, इंग्रजीवर दहा प्रश्न, मराठीवर पंधरा प्रश्न, सामान्य ज्ञानावर पंचवीस प्रश्न आणि रेशीम विषयाचे तांत्रिक ज्ञान म्हणजे हा थोडासा टेक्निकल सब्जेक्ट आपल्याला पाहायला मिळतो. याच्यावर किती प्रश्न येतील मित्रांनो, तीस प्रश्न इथे विचारले जातील. किती, तीस प्रश्न विचारले जातील. पुढचा आहे बुद्धिमत्ता चाचणी व संगणक ज्ञान. मग याच्यामध्ये बुद्धिमत्ता संगणकाचे असे वीस प्रश्न जे आहेत तर ते आपल्याला इथं बघायला मिळतील. असे एकूण शंभर प्रश्न असतील, दोन तास वेळ भेटणार आहे आणि प्रत्येक याच्यासाठी दोन गुण जे आहेत तर तुम्हाला असतील. म्हणजे अशा पद्धतीने अभ्यासक्रम असणार आहे. या अभ्यासक्रमामध्ये फक्त एकच घटक आहे जो वेगळा असणार आहे, तो म्हणजे काय, रेशीम विषयाचे तांत्रिक ज्ञान, ज्याच्यावर तुमचे तीस प्रश्न म्हणजे साठ गुण जे आहेत तर ते डिपेंड असतील आणि हाच तुमचा खऱ्या पद्धतीने एक कट ऑफ साठी डिसाइडिंग फॅक्टर आहे तर तो असू शकतो. तर अशा पद्धतीने आपण ही संपूर्ण माहिती जाणून घेतली. अशाच पद्धतीच्या भविष्यातील अपडेटसाठी तुम्ही आपलं Infinity Spardha Pariksha Academy हे जे ऍप आहे तर ते डाउनलोड करू शकतात. तसेच आपले इतरही काही ऍप आहेत ते तुम्ही डाउनलोड केले पाहिजे. तसेच आपले यूट्यूब चॅनल्स आहेत त्यांना पण तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. काहीही प्रॉब्लेम असेल आपले नंबर्स खाली दिलेले आहेत तर त्यांना तुम्ही नक्की सबस्क्राईब करून त्या नंबरला कॉल करू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.